राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सन्माननीय बाळासाहेबजी केदार, बेगाडे साहेब, गोरे साहेब, उघे साहेब, जाधवर साहेब, भोसले साहेब, DS Kishore Shastri, उपस्थित या गावचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, निरंजन केदार, अरुण केदार आणि पत्रकार. सर्वप्रथम आपल्या या उपक्रमाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो. काल आम्ही या तालुक्यातलं पहिलं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारकाचं उद्घाटन हे या गावी केलं. तर त्या गावामध्ये सुद्धा वृक्ष लागवड ही खूप दिवसापासून चालू आहे. आपल्या तालुक्यातलं आपलं वासुद अकोला हे गाव हे इतिहासामध्ये एक चळवळीचं गाव समजलं जातं. ज्यावेळेस या दोन्ही गावातून एखादी चळवळ तरुणांनी हाती घेतल्यानंतर ते तालुकाभर त्याचा तो विचाराचा प्रसार निश्चितपणे चांगल्या पद्धतीने केला जातो. मागच्या वर्षी 400 झाडं जगवलेली आहेत. यावर्षी तुम्ही 600 झाडांचा लागवडीचा निर्णय हाती घेतलेला आहे. निश्चितपणे खूप चांगला उपक्रम, स्तुत्य उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं चिनके गावामध्ये जे कोणी नागरिक आपल्या गावातील पाणीपट्टी, आबा काका, पाणीपट्टी पूर्णपणे वेळेत भरतात, त्यांना त्या कांडप मशीन आहे त्यांची, त्या मशीनमधून कांडप मोफत दिलं जातं. दळणाची मशीन दिलेली आहे, ती दळणाच्या मशीनमधून दळण मोफत दिलं जातं. फिल्टरचं पाणी 20 लिटर दिवसा जे कोणी घरपट्टी पाणीपट्टी व्यवस्थितपणे भरतात त्यांना हे दिलं जातं. आपल्या जवळचंच गाव आहे, तालुक्यातलं गाव आहे, त्यांनी तो उपक्रम चालू केलेला आहे. आपणही तो उपक्रम हाती घ्यावा आणि या आपल्या वृक्ष लागवडीसाठी जाधवर साहेब एक अधिकारी या नात्याने मदत करतील, पण लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला मदत करेन. काही आपल्या मागण्या असतील तर निश्चितपणे सांगा. आणि
या ठिकाणी उपस्थित असलेले गडे साहेब, भोरे साहेब, आपल्या या भागातील सगळेच अधिकारी, सगळ्यांची नावं घेऊन आता वेळ घेत नाही. गावचे सरपंच, माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, सर्व पक्षाचे प्रतिनिधी, सर्व ज्येष्ठ मंडळी. आज बाबासाहेब थोडंसं उशीर आला. गावातल्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी माझ्यासारख्याला बघायला मिळाल्या. बाळासाहेब नाही, बाळासाहेब सावंत अधिकारी.
गावातलं काम चालू आहे, तिकडं इकडं झाडाची स्पर्धा झाली वासूदमध्ये. गेल्या वर्षी यांनी 400 झाडं लावली. 400च्या 400 झाडं आज जिवंत आणि चांगल्या अवस्थेत आहेत. मी त्यांना माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आम्ही 30 वर्ष झाडं लावतो, किमान एका 5 वेळा तरी आम्ही झाड लावल्याशिवाय राहत नाही, ही आमची संस्कृती. पण वासूद गावामध्ये आल्यानंतर वासूदच्या आणि लिगाडे साहेब आता प्रांत आहेत रत्नागिरीला, त्यांनी मगाशी आल्या आल्या तिथलं सगळं तालुक्यातली मंडळी जिथं बाहेर अधिकारी आहेत, दुष्काळी तालुका लिगाडे साहेब तुम्ही गेल्यानंतर रत्नागिरीला कोण म्हणणारच नाही. आणि आता दुष्काळी तालुका मला असं वाटतं बाबासाहेबांना इतिहास जमा झाला, पण आता ते आपलं दरवेळेला सांगायचं झालं तर ते आता बंद करू आपण. म्हणजे दुष्काळ तर आहे राहिलेलाच नाही, तिथं कुठल्याच गोष्टीचा दुष्काळ नाही, कर्तृत्वाचा नाही, सगळ्या बाबतीमध्ये सांगोला तालुका अग्रेसर. साधे जमिनीचा सांगोल्याचा भाव आणि मलबार हिलचा भाव बाळासाहेब सारखाच, ही वस्तुस्थिती आहे, पण काय नाकारत नाही. त्याच्यात वास्तुस्थिती 10 भाग वेगळा या सगळ्या गोष्टीमध्ये. पण आज मनापासून आनंद होतोय की वासूदच्या तुमच्या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन सगळं पक्ष पार्टी सोडून एक चांगला वृक्षतोडीचा कार्यक्रम राबवला. इथं आल्यानंतर आता तुम्ही सांगितलं की ज्याचं झाड जास्त मोठं येईल तेवढी ट्रॉफी आम्ही त्याला पुढे देणार. आणि दुसरी संकल्पना मला अतिशय आवडली तुमची, की आमच्या गावातला एकही म्हातारा माणूस वृद्धाश्रमात नाही, ही संकल्पना तर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय मनापासून आवडलेली आहे, पटलेली आहे. आणि म्हणून हा वासू पॅटर्न मगाशी आपण बाळासाहेब झाडाचा म्हणला, आता हा सुद्धा आपण तालुकाभर राबवायला बाबासाहेब आपल्यासारख्या कार्यकर्त्याला हरकत नाही. तात्के वस्ती नेहमीच विकास कामामध्ये, गोरगरिबांच्या अडचणीमध्ये या गावामध्ये पहिल्या क्रमांकावर असतील ती सगळीच मंडळी आणि गावातली पण सगळी मंडळी. या ठिकाणी तुमच्या सगळ्याच अधिकारी, डॉक्टर फोन आला होता इथल्या, त्यांनी आज हा अतिशय सुंदर आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रम तर आम्ही सगळेच उपस्थित राहतो, परंतु एकदा लावलेलं झाड ते पुन्हा शेवटपर्यंत सावली देईपर्यंत ते वाढवायचं, ही संकल्पना वासूदकरांनी चांगलीच रुजवलेली आहे. त्यामुळं मी मनापासून एक लोकप्रतिनिधी म्हणून धन्यवाद देतो. सुरुवातीलाच राहून गेला आपले मारुती चितमपल्ली यांची प्रतिमा बाबासाहेब यांनी आपण यायच्या अगोदर लावली, म्हणजे किती विचारसरणीनं पुढे गेलेलं गाव आहे. माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात पहिलाच फोटो असेल भोसले साहेब या गावाला, त्यांनी आपल्या वृक्ष.